नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी जखमी इरफान अन्सारींचा उपचारादरम्यान मृत्यू. संतप्त जमावाकडून इरफान अन्सारींना मारहाण. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला परवानगी. दादरच्या शिवाजी पार्कात तीस मार्चला होणार मेळावा. Raj Thackeray काय बोलणार याकडे लक्ष. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा अडचणीत. नाशिक जिल्हा बँकेकडून कोकाटेंसह पंचवीस माजी संचालकांना नोटिसा. नियमबाह्य कर्ज वाटल्याचा ठपका. प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची माहिती, तर पोलिसांनीच कोरटकरला पळून लावलं. अमोल मिटकरी वडेट्टीवारांचा आरोप. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा ठाकरे गटाला दे धक्का. महाडच्या स्नेहल जगताप राष्ट्रवादीच्या वाटेवर. गोगावलेंना शह देण्यासाठी सुनील तटकरेंची खेळी असल्याची चर्चा. जालन्यात गतिमंद महिलेवर सामूहिक अत्याचार. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजारमधील घटना. भोकरदन पोलिसात तिघांवर गुन्हा दाखल.